बाळापूर तालुक्यातील अतिदुर्गम भागातील बल्लाडी या सुमारे 200 ते 300 लोकसंख्या असलेल्या गावात तब्बल 9 किडनीग्रस्त रुग्ण आढळून आले होते. त्यापैकी एका रुग्णाचा मृत्यू झाला होता. ही धक्कादायक बाब अजिंक्य भारत या दैनिकात प्रसिद्ध होताच आरोग्य विभागाने तातडीने दखल घेतली. तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजयसिंह पवार यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक आरोग्य केंद्र वाडेगावचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोहेल खान यांनी आपल्या पथकासह बल्लाडी येथे जाऊन गावकऱ्यांची वैद्यकीय तपासणी केली. त्यामध्ये एकूण 9 किडनीग्रस्त रुग्ण असल्याचे स्पष्ट झाले. यानंतर गावातील पाण्याचे नमुने तपासण्यात आले असता ते दूषित असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे दूषित पाण्यामुळे किडनीचे आजार वाढल्याची शक्यता आरोग्य विभागाने नाकारली नाही. हा अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांना व जिल्हा परिषदेच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर गावात अनेक महिन्यांपासून रखडलेले जलजीवन मिशनचे काम अखेर सुरू झाले. अजिंक्य भारतमध्ये बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर प्रशासनाला जाग आली आणि दिवाळीनंतर लगेच 22 ऑक्टोबर रोजी कामाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली. ग्रामपंचायत चिंचोलीचे ग्रामविकास अधिकारी सुनील इंगळे आणि बल्लाडी ग्रामपंचायतच्या सरपंचा सौ वनमाला वाघ यांनी पुढाकार घेत गावात पिण्यायोग्य पाण्याची तात्पुरती व्यवस्था केली. त्यामुळे गावकऱ्यांनी आणि स्थानिकांनी अजिंक्य भारत व पत्रकाराच्या सहकार्याचे कौतुक केले. अजिंक्य भारत न्यूजकरिता चंदन जंजाळ, तालुका प्रतिनिधी, बाळापूर.